दत्त साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज शिरोळला भेट दिली. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज असून पूरबाधित कुटुंबांचं स्थलांतरण सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच अलमट्टी धरणातून पाणी विसर्ग वाढवावा यासाठी कर्नाटक राज्याशी समन्वय साधला जात असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. श्री दत्त साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जिल्हाधिकारी अमोल येडगे शिरोळमध्ये आले होते. यावेळी संभाव्य महापुराबद्दल पत्रकारांनी विचारलं असता जिल्हाधिकारी येडगे यांनी जिल्हा प्रशासन पुराच्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याचं सांगितलं. शिरोळ तालुक्यात अजूनही कृष्णा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली नाही, मात्र तरीही नदी काठावरील ग्रामस्थांनी सतर्क राहावं असं त्यांनी आवाहन केलंय. जीवितहानी रोखणं हे प्रशासनाचं प्राधान्य असून पूरबाधित नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं सांगितलं.
त्या ठिकाणी सुद्धा जी जी गावं बाधित होऊ शकतात टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणचं निवारा केंद्रांची व्यवस्था, त्या ठिकाणचं स्थलांतरणाची व्यवस्था आपण केलेली आहे. परंतु लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. सध्या शिरोळ तालुक्यामध्ये इशारा पातळीपर्यंत लेवल आलेली नाही, परंतु जो काही पाऊस पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पडेल, वरती कोयनेचा विसर्ग राहील, ते लक्षात ठेवून आपण ॲडव्हान्समध्ये तयारी करतो आणि प्रशासन तसं सूचना लोकांना देत राहील. प्र लोकांना फक्त नम्र आवाहन आहे की प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं आणि वरून जो विसर्ग होतोय तो लक्षात घेऊन आपण अलमट्टी धरणाच्या प्रशासनाशी, बेळगाव कलेक्टरशी आपण संपर्कात आहे. तर साडेदहा वाजल्यापासून त्यांनी स अडीच लाख एवढा विसर्ग अलमट्टीमधून सुरू केलेला आहे. आपला जसा विसर्ग वाढेल तसा अपडेट डेटा आपण त्यांना कळवतो आणि तोही विसर्ग गरजेनुसार वाढवण्यासाठी आपण संपर्कात.
दरम्यान कर्नाटक राज्यातील जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवून अलमट्टी धरणातून जास्तीत जास्त विसर्ग सोडण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.